नमस्कार मित्रांनो. तर आपण आज विषय घेणार आहोत की गुडघादुखी काय, गुडघा कोणकोणत्या कारणामुळे दुखतो आणि त्याच्यावरती काय इलाज करायला पाहिजे. गुडघ्या दुखीवरती की अनेक प्रकारची कारणं असतात, आपण बघू शकतो गुडघा कशा प्रकारे. तर पहिलं कारण म्हणजे आपण आपल्या जीवनकाळामध्ये कधीतरी कुठेतरी पडतो, कुठेतरी काहीतरी मार लागतो. त्यावेळेस मार लागल्यानंतर याच्यावर काही वेळेस काहींना लिगामेंटला मार लागतो, एखादी सरकते किंवा इंटरनल काही क्रॅक होतो, फ्रॅक्चर होतो. पण ह्या गोष्टी आपल्याला लगेच समजत नाही की नेमकं कोणत्या कारणामुळे आपल्याला गुडघा त्रास देत आहे. हे पहिलं कारण. आता लिगामेंटला जर मार लागला किंवा लिगामेंटचा जर त्रास असेल तर त्याचे कारण वेगळे आहे. गुडघ्यातली गादी जी सरकली, गादी घसली गेली, त्याचं कारण वेगळं आहे. दुसरं इंटरनल काही क्रॅक फ्रॅक्चर झालं त्याचं कारण वेगळं आहे. ऑइल कमी झालं त्याचं कारण वेगळं आहे. आता लिगामेंटचं कारण घेऊया. ह्याच्यामध्ये 2 ते 3 लिगामेंट असते, ACL, TCL आणि PCL. तुम्हाला हे 3 लिगामेंट दिसत असेल. तर लिगामेंटचा प्रॉब्लेम जर असेल तर काय होतं, आपण चालल्यानंतर चालताना पाय लपकतो किंवा लचकतो किंवा गुडघा हा बॅलन्स घेत नाही, हे गुडघ्याचा लिगामेंटचा प्रॉब्लेम असतो. किंवा वाटीची जी मुवमेंट असते ती व्यवस्थित होत नाही. हे आपण सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घेतलं पाहिजे. दुसरं कारण गादी सरकणं, गादी घसणं. गादी जी सरकली गेली तर तुमचा गुडघा प्रॉपरली फोल्ड होणार नाही. जो आता असा फोल्ड व्हायला पाहिजे या पद्धतीने फोल्ड होणार नाही. जर फोल्ड करायला गेले की त्या ठिकाणी त्रास होतो. लिगामेंट ACLचा पण तसाच प्रॉब्लेम आहे. तुम्ही जर फोल्ड करायला गेले तर ती वाटी जी मुवमेंट आहे ती प्रॉपर होणार नाही, बरोबर. ती वाटी एका एक वरती जाईल किंवा खाली जाईल. लिगामेंटमध्ये पण स्टेज असते, first stage, second stage, third stage. प्रमाण जर जास्त असेल तर बऱ्याच पेशंटला ऑपरेशन पण करावं लागतं. तसंच गुडघ्याची जी गादी असते ती जर प्रॉपर वेळेच्या आत सेट केली तर कोणत्या प्रकारचं ऑपरेशनची गरज नाही. त्याला काही बरेच डॉक्टर ऑपरेशन सांगतात किंवा बरेच डॉक्टर त्याला एक्सरसाइज पण सांगतात. एक्सरसाइजने पण आपल्या वेळेच्या आत जर ट्रीटमेंट घेतली, एक्सरसाइज केली तर तो गुडघ्याची गादी असते ती वेळेच्या आत बरी पण होते. हे झालं ॲक्सिडेंटली. तर कारण आहे हे जॉईंट अलाइनमेंटमुळे पण गुडघा बऱ्याच जणांचा दुखत असतो. म्हणजे तुमची पडझड झाली, ही अलाइनमेंट असते ती बिघडते. म्हणजे गुडघा तो एक तर बऱ्याच जणांचा या साईडला दुखतो किंवा काहींचा या साईडला दुखतो, लेफ्ट किंवा राईट.
तर गुडघ्याची अलाइनमेंट कशी काय ती आपण एक्सरेमध्ये दिसते किंवा समजते. जर गुडघ्याची अलाइनमेंट नसेल तर ती एक्सरसाइजनी अलाइनमेंट करता येते, ते तुम्हाला माझ्या बाकीच्या व्हिडिओमध्ये दिसेलच. तर गुडघ्याची अलाइनमेंट करण्यासाठी कोणत्या एक्सरसाइजची गरज आहे आणि एक्सरसाइजने तो अलाइनमेंट व्यवस्थित होतो, पण त्याच्यावरती तुम्ही मरेपर्यंत जरी गोळ्या खात असले ते अलाइनमेंट गोळ्यांनी किंवा मेडिसिनने होत नाही, त्याला एक्सरसाइजने अलाइनमेंट होत असते. दुसरं आता हे पहिलं कारण झालं की ॲक्सिडेंटली गुडघ्याला प्रॉब्लेम येतो बऱ्याच जणांना. दुसरं कारण आहे गुडघ्याची झीज का होते, बऱ्याच जणांना मार लागतो. हे तर गुडघ्याची झीज होते ते शरीरामध्ये वात प्रकृती किंवा पोटाचा प्रॉब्लेम असेल, त्याच्यानंतर काहींचं पचनक्रिया व्यवस्थित होत नाही, गॅस होतो, ॲसिडिटी होते, शरीरामध्ये वात वाढला, पोटामध्ये अन्न सडलं किंवा अनेक प्रकारचे विषारी घटक तयार झाले की तो पहिला अटॅक गुडघ्यावर करतो. मग गुडघ्यावर झाला त्याच्यात ते लुब्रिकेशन वगैरे असतं, ते त्याचं प्रमाण कमी होतं. त्याच्याने काय होतं की आत इंटरनल वाढणार, लुब्रिकेशन कमी होणार, त्याच्यामध्ये ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर होणार नाही, म्हणून त्यामध्ये सूज वाढत जाते, ठणक वाढतो, त्याच्यामुळे बऱ्याच जणांचा गुडघा दुखतो. हे त्यासोबत B12 कमी झालं, D3 कमी झालं, याच्यामुळे पण गुडघा दुखत असतो. नुसतं एकच कारण नसतं, याचे अनेक प्रकार आहे, हे तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप सांगतच जातोय. दुसरं कारण पोट युरिक ॲसिड जर वाढलं तर तरी पण बऱ्याच जणांचा गुडघा दुखत असतो. युरिक ॲसिड वाढलं तर काय होतं की सकाळी तुम्ही झोपातून उठले, बसून उठले की लगेच गुडघा बऱ्यापैकी दुखायला लागतो, किंवा त्याला जॉईंटला सूज येते, जॉईंट ठणकता, हे युरिक ॲसिडचं कारण आहे. आता गुडघ्याची झीज होण्याचे 3-4 कारण आहेत. पहिलं झालं अलाइनमेंट बिघडणं, दुसरं झालं त्याच्यामध्ये वात वाढणं, तिसरं झालं त्याला ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर न होणं, ऑइल सर्क्युलेशन प्रॉपर न होणं. आता त्याला ब्लड सर्क्युलेशन, ऑइल सर्क्युलेशन जर नाही झालं, देवाने आपल्याला एक वरदान दिलं आहे, दिवसभरात तुमच्या हजारो सेल डेड होतात, रात्री त्या रिजनरेट होत असतात, पण त्याला ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर नाही झालं तर तुमची झीज भरू शकत नाही. आता 10 पैकी 3 पेशंट आम्हाला असे भेटतात की त्यांना गुडघ्याला ब्लड सर्क्युलेशन करणारी जी नस असते ती सायटिका नर्व असते, कमरापासून बाहेर येते, ते तिथून ब्लड सर्क्युलेशन गुडघ्याला होत नसतं किंवा पूर्ण पायाला होत नसतं, पण ती नस बऱ्याच डॉक्टरांना सापडतच नाही. त्याला ती चेक करण्यासाठी बऱ्याच जणांना LS स्पाईनचं MRI करणं शक्य पण होत नाही किंवा ते MRI केल्याशिवाय समजत नाही. आता तिथून जर ब्लड सर्क्युलेशन गुडघ्याला नाही झालं तर गुडघ्यांची जी जास्त प्रमाणात होत असते आणि गुडघ्याची जी जास्त जर झाली तर तुम्हाला बरेच डॉक्टर म्हणतात की ऑपरेशन करावं लागेल. आता कोणत्या कारणामुळे तुमचा गुडघा दुखतोय हे तुम्हाला बऱ्याचशा गोष्टीमध्ये समजलंच असेल किंवा तुम्हाला घरी पण समजेल. आता सायटिका नसमुळे जर गुडघा दुखतो तर त्याचे कारण असं पायाला मुंगी येणं, पाय जड पडणं, पायाला रग लागणं, चालल्यानंतर पाय दुखणं. दुसरं गुडघ्याची गुडघा सुजणं. नुसतं गुडघा दुखत नाही, त्याच्यासोबत सायटिका नसमुळे पूर्ण कमरापासून कळ लागणं, कमरापासून पूर्ण पाय दुखणं असा पण प्रकार होतो. हे तुम्हाला या गोष्टी समजल्या पण पाहिजे. तर सायटिका नस काय करते, दिवसभरात तुमची जी झीज झाली ती रात्रीतून भरून काढण्यासाठी त्याला ब्लड फ्लो करते. ब्लड फ्लो जर प्रॉपर पाहिजे त्या प्रमाणात नाही झाला तर तुमच्या गुडघ्याची झीज भरू शकत नाही. हे बरेच डॉक्टर सांगत पण नाही आणि बऱ्याच जणांना समजत पण नाही. आता गुडघ्यामध्ये वाटीचं दुखणं वेगळं असतं, लिगामेंटचं दुखणं वेगळं असतं आणि गादीचं दुखणं वेगळं असतं किंवा लुब्रिकेशनचं दुखणं वेगळं असतं. आता हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे, मला नेमकं गुडघ्यामध्ये कोणत्या प्रकारचं दुखणं आहे, वाटीचा त्रास होतोय की गादीचा त्रास होतोय का लिगामेंटचा त्रास होतोय, हे पहिलं पेशंटनी समजून घेतलं पाहिजे. तर पेशंट जर चुकीच्या पद्धतीने डॉक्टरला सांगताय की माझा निसा गुडघा दुखतोय, पण बऱ्याच डॉक्टरांना हात लावून समजत नाही की नेमकं काय झालंय, मग त्यांना ते रिपोर्ट काढून बघावं लागतं आणि रिपोर्टमध्ये सगळ्या गोष्टी दिसत नाही. MRI, पहिले MRI करावं लागतं, MRIला बराचसा खर्च असतो. तर लिगामेंटमध्ये पण तीन प्रकार आहेत, ACL, TCL आणि PCL. त्याच्यानंतर गादी सरकते, गादी घसते, तिथे पण 2-3 प्रकार आहेत. गादीला ब्लड सर्क्युलेशन होत नाही का, तिला गादीला काही मार लागलाय का, गादीला काही झटका बसलाय का, त्याला ब्लड सर्क्युलेशन होत नाही का, कोणत्या प्रकारचा वात वाढला आहे का, याच्यामध्ये 2-3 प्रकार आले. दुसरं युरिक ॲसिड वाढलं आहे का, त्याच्यानंतर B12 कमी झालं आहे का, त्याला प्रॉपर